नमस्कार, मी श्वेता, तुम्ही पाहताय news eighteen lokmat. मुद्दा महाराष्ट्राचा मध्ये तुमचं स्वागत. राज्यातील एकशे सहा नगरपंचायती आणि दोन जिल्हा परिषदेसाठी निवडणुका पार पडतायत आणि ओबीसींच्या राजकीय आरक्षणाशिवायच या निवडणुका पार पडतायत. यावेळी भाजपकडून तीन महिन्यांच्या आत सरकारनं इम्पेरिकल डेटा जमा करावा असा इशारा भाजपचे नेते chandrashekhar bawankule यांनी दिलाय आणि हा डेटा तयार न झाल्यास सरकारविरोधात अवमान याचिका दाखल करणार असल्याचं chandrashekhar bawankule म्हणालेले आहेत. कारण आता नगरपंचायती आणि जिल्हा परिषद निवडणुका या ओबीसींच्या राजकीय आरक्षणाविनाच पार पडतायत आणि यावेळी भाजपकडून तीन महिन्यांच्या आत राज्य सरकारनं इम्पेरिकल डेटा जमा करावा असा इशारा भाजपचे नेते chandrashekhar bawankule यांनी दिलाय आणि हा डेटा तयार न झाल्यास सरकारविरोधात अवमान याचिका दाखल करणार असल्याचा इशारा देखील chandrashekhar bawankule यांनी दिलाय.
एकशे पाच नगरपंचायत व भंडारा गोंदिया या दोन जिल्हा परिषदमध्ये ओबीसी आरक्षणाशिवाय निवडणुका होत आहे. त्या याच विषयावर बोलण्याकरता आपल्यासोबत भाजपचे नेते chandrashekhar bawankule आहे. जी वेळ आली, महत्त्वाचा विषय आहे की सुप्रीम कोर्टाच्या निर्देशानंतर जरीही ओबीसीचं आरक्षणानुसार निवडणुका होत नसल्या तरी राज्य सरकार अजूनही म्हणतं की या सगळ्या गोष्टीला भाजप जबाबदार आहे.
तेरा बारा दोन हजार एकोणीसला सुप्रीम कोर्टाने निकाल दिला, तातडीनं ओबीसी आयोग तयार करा, ट्रिपल टेस्ट करा आणि डेटा तयार करून आरक्षण द्या. चार मार्च दोन हजार एकवीसला सुप्रीम कोर्टाने निकाल दिला. कोर्टाने ऑर्डर दिल्यावरही जाणीवपूर्वक तांत्रिक चुका असलेला अध्यादेश काढला. यांनाही माहीत होतं हा अध्यादेश टिकणार नाही आहे. राजकीय आरक्षणाचा वेगळा डेटा तयार करावा हे सुप्रीम कोर्टाने म्हटलं आहे, मी नाही म्हटलं आहे. तरी या सरकारने दोन वर्ष टाइमपास केला, कारण या सरकारच्या काही नेत्यांना मुंबई, पुणे, पश्चिम महाराष्ट्र या पट्ट्यामध्ये ओबीसीच्या जागेवर धनदांडगे लोक लढवायचे, तिथला ओबीसी समाज गरीब आहे आणि जाणीवपूर्वक दोन वर्ष बाय प्लान मोर्चे काढत राहिले, संमेलन घेत राहिले आणि ओबीसींचं जाणूनपूर्वक डेटा तयार केला नाही. माझी या सरकारला चॅलेंज आहे, कुठल्याही ग्रामपंचायतमध्ये तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जा, आठ दिवसात तिथले सरपंच आणि सचिव डेटा तयार करून द्यायला तयार आहे. पण जाणीवपूर्वक या सरकारने डेटा तयार केला नाही आणि म्हणून ओबीसी आरक्षण गेलं. आत्ताही ओबीसी आरक्षण गेलं, पण आता आमची मागणी आहे, ज्या निवडणुका लागल्या त्या तर गेल्या, पण आत्ता ज्या निवडणुका लागणार आहेत तीन महिन्यांनी, आत्ता सुप्रीम कोर्टामध्ये सरकार उघडं पडलं आहे. या सरकारने आत्ता सुप्रीम कोर्टात अफिडेविट केला आहे की आम्ही तीन महिन्यात डेटा तयार करतो. या सरकारने तीन महिन्याच्या आत डेटा तयार करावा आणि तीन महिन्याच्या आतमध्ये ओबीसींचं आरक्षण क्लिअर करून मगच निवडणुका घ्याव्या. निवडणूक आयोगाकडे जावं, जर निवडणूक आयोग ऐकत नसेल तर सुप्रीम कोर्टामध्ये पुनर्विचार याचिका करावी. तीन महिन्याचा डेटा तुम्ही ऑलरेडी आश्वासन दिला आहे, सुप्रीम कोर्टात ॲफिडेविट दिला आहे. मला वाटतं आता आत्ता जर वेळ काढूपणा केला आणि ओबीसीला आरक्षण दिलं नाही तर यांना मी स्वतः सुप्रीम कोर्टामध्ये कंटेम्प्ट ऑफ कोर्ट करेल. मी स्वतः त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टात जाईल, या सरकारविरुद्ध भांडेल आणि रस्त्यावरही भांडेल.
पुढील काळामध्ये आता राज्य सरकारला इम्पेरिकल डेटा संदर्भात पावलं उचलल्याशिवाय पर्याय राहणार नाही आणि राज्य सरकार या संदर्भात काय भूमिका घेतं हे देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विलास खडसेसह तुषार कोडे, news eighteen Lokmat, Nagpur.
आता.